नमस्कार मित्र हो, स्कॅम्स अँड रिॲलिटी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि सर्वसामान्य लोकांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आपण नेहमीच व्हिडिओ तयार करत असतो. असे व्हिडिओ पाहिजे असल्यास खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबा, बाजूचे घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर दाबा. मित्र हो, रेशन जो काही प्रकार आहे सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत हा प्रकार आहे. रेशनच्या धान्यावर बरेच गरीब कुटुंब जीवन जगत असतात, पण या रेशनमध्ये ऑनलाईन झाल्यानंतर सुद्धा गैरप्रकार होत आहेतच. तिथले काही सेल्समन असतील, विविध कार्यकारी सोसायटीचे जे काही अधिकारी, संचालक, सदस्य असतील, हे सुद्धा या प्रकारामध्ये घोटाळे करताना दिसून येतात. तर काही ठिकाणी दक्षता समितीवर असे सदस्य घेतले जातात की जे सेल्समनच्या कानाखालचे राहतील, म्हणजे सेल्समन जे ऐकणारे असतील त्या भ्रष्टाचारामध्ये हे दक्षता समितीचे सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य वगैरे सुद्धा त्यांचा हात असतो. पण काही ठिकाणी असा प्रकार नसतो. काही ठिकाणी दक्षता समिती, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक हे सर्व काही प्रामाणिक असतात किंवा त्यांचा हात काहीच नसतो. त्यांना अंधारात ठेवून त्या रेशन दुकानावरचे जे काही सेल्समन असतात ते सेल्समन हा काळा बाजार धान्याचा करत असतात. तर अशीच एक घटना Sangameshwar तालुक्यामध्ये झालेली आहे. Sangameshwar तालुक्यामध्ये तर Sarpanch आणि दक्षता समितीवरचे सदस्य यांनाच मारहाण करण्यात आलेली आहे. कोणी मारहाण केली तर त्या सेल्समनने, कारण त्याचा घोटाळा उघड होऊ नये म्हणून त्या सरपंचांना मारहाण केल्याची घटना झालेली आहे असं सरपंचांचं म्हणणं आहे, त्या गावच्या सरपंचांचं. Ratnagiri जिल्ह्यातील Sangameshwar तालुक्यातील बुरबांड कवळकरवाडी इथल्या ज्या Sarpanch आहेत नम्रता नितीन कवळकर यांनी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. आता त्या फिर्यादीमध्ये काय म्हटलेलं आहे बघूया आपण. या ज्या कवळकर मॅडम आहेत, नम्रता नितीन कवळकर, या मॅडम विकास सोसायटीच्या संचालक सुद्धा आहेत आणि दक्षता समितीच्या अध्यक्षा सुद्धा आहेत आणि Sarpanch सुद्धा आहेत या गावच्या, कवळकरवाडी बुरबांड या गावच्या. आणि तेथील जे रेशन दुकानदार आहेत त्याचं नाव आहे, दुकानदार म्हणण्यापेक्षा आपण सेल्समन म्हणूया. त्या सेल्समनचं नाव आहे मनोज दत्ताराम शिंदे आणि तिथले जो मापारी आहे त्याचं नाव आहे राकेश डिंगणकर. तर 23 जानेवारी 2024 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास नम्रता कवळकर या गावातील स्वस्त धान्य दुकानावर गेल्या. त्यांनी तिथं जो मापारी धान्य वाटत होता राकेश डिंगणकर याला विचारलं की धान्य कधी आले, काय आले, म्हणजे माहिती घेतली थोडक्यात. सर्वसाधारणपणे कोणीही गावकरी माहिती घेत असतो त्याप्रमाणे Sarpanch यांना त्यांनी सुद्धा माहिती घेतली आणि धान्याचं चलन मागितलं. तर राकेश डिंगणकर यांनी सांगितलं की चलन आता नाही आहे तर नंतर देतो. मग त्या मॅडम तिथून निघून आल्या. मग त्यानंतर 28 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता ग्रामपंचायतीजवळचं जे काही स्वस्त धान्य दुकान आहे तिथं परत राकेश डिंगणकर हा धान्य वाटत होता. तिथं परत या मॅडम गेल्या, त्यांनी परत चलन मागितलं. ते म्हणे मला माहीत नाही पण सेल्समनना विचारतो म्हणे. मग त्यांनी लगेच फोन केला आणि स्पीकरवर फोन ठेवला. तर राकेश डिंगणकर ने विचारलं त्यानुसार जे शिंदे आहेत, मनोज शिंदे, तर मनोज शिंदेने सांगितलं की मी 2-3 दिवसात तुम्हाला चलन देतो, आता माझ्याकडे नाही आहे. नम्रता कवळकर म्हणाल्या की तुम्हाला मी 23 तारखेपासून चलन मागते, तुम्ही अद्यापर्यंत दिलं नाही आणि धान्य वाटप तुमचं चालू आहे, मग हे धान्य फेब्रुवारीचं आहे की जानेवारीचं आहे? जर माल फेब्रुवारीचा असेल तर जानेवारीचं धान्य तुम्ही वाटप करताय, मग एवढ्या महिन्याचं तुमच्याकडे चलन कसं नाही वगैरे असं ते बोलल्या. म्हणजे जे काय आपण सर्वसाधारणपणे चौकशी करत असतो त्याप्रमाणे त्यांनी चौकशी करून तशी विचारणा शिंदेंना आणि डिंगणकरांना केली. तर यामध्ये त्या मनोज शिंदेने काय घेतलं, मला चलन नाही द्यायचं, तुमच्याकडून जे होत असेल ते करून घ्या, असं स्पष्ट तो सेल्समन मनोज शिंदेने कवळकर मॅडमला सांगितलं. मग Sarpanch नम्रता नितीन कवळकर यांनी तेथूनच जे विकास सोसायटीचे चेअरमन आहेत वैशाली विष्णू साठे, दक्षता समितीचे सदस्य आहेत संदीप कृष्णा कवळकर, संचालक अमित माचीवाले, निलिमा कवळकर, उदय सहस्रबुद्धे यांना फोन करून प्रत्यक्ष त्या दुकानावर त्या ठिकाणी बोलवून घेतलं. मग त्यांनी परिस्थिती सांगितली की असं असं झालेलं आहे, सर्व काही चर्चा झाली. मग चर्चा झाली तर या मनोज शिंदेने सांगितलं की Sangameshwar गोडाऊनला चलन आहे, मी तुम्हाला आणून देतो. आणि त्यानंतर ज्या पावत्या होत्या धान्याच्या त्या बॅगेत भरल्या आणि गाडीला अटकवल्या. तर यांनी सांगितलं सर्व लोकांनी, गावकऱ्यांनी की तू हे पावत्या दप्तर काही आहे ते कशाला घेऊन जातोय, ते बघू द्या आम्हाला. नाही नाही, मग त्याने ऐकलं नाही, त्याने निघून घेऊन गेला आणि शटर बंद केलं दुकानाचं. तर कवळकर मॅडमांनी ते शटर बंद का करतोस म्हणून विचारणा केली, म्हणजे सर्वांनीच विचारलं. तर यांनी मनोज शिंदेने काय केलं, नम्रता कवळकर यांचा डावा हात पिरगळला, त्याच्यामुळे त्यांच्या बोटांना वगैरे दुखापत झाली, म्हणजे वाद चांगलाच विकोपाला गेला. आणि या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये NCR नोंदवण्यात आलेली आहे.
तुमच्या गावामध्ये जर असा काही प्रकार होत असेल तर तुम्हीसुद्धा आमच्यापर्यंत अशी माहिती पोचवा. आम्ही तुमच्या संदर्भात आवाज उठवू, व्हिडिओ तयार करू. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि अबाउट सेक्शनमध्ये काही व्हॉट्सअप, टेलिग्राम ग्रुपच्या लिंक आहेत, फेसबुकच्या लिंक आहेत, त्याच्यावर दाबून तुम्ही ग्रुपमध्ये या, म्हणजे आपला संपर्क होईल. आणि त्या संदर्भात तुमच्याकडे काही कागदपत्र असतील, अशा काही घटना झालेल्या असतील, त्या संदर्भात कागदपत्र असतील तर पाठवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्हिडिओ तयार करता येतील. आणि तुमच्यावर जो काही अन्याय होत असेल त्या संदर्भात फोटो असेल, काही व्हिडिओ चित्रीकरण असेल, जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सर्व पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूचे घंटीचे बटन दाबा.